तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो, तुमचा एखादा जिगरी मित्र असेल आणि त्याचे जर बर्थडेचं जर तुम्हाला बॅनर बनवायचं असेल तर मित्रांनो मी एकदम कडक बॅनर बनवलेलं आहे. तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आपला आजचा बॅनर किती कडक झालेला आहे.
आणि मित्रांनो मी हा बॅनर मोबाईलमध्ये बनवलेला आहे आणि तुम्हाला पण असा बॅनर तुमच्या मोबाईलमध्ये बनवायचा असेल तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आपण जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो मी 2 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे. पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे 2 स्टेपमध्ये, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर आतापर्यंत कोणताही यूट्यूबरने तुम्हाला दिला नसेल, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे PCमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली. आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका.
तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबर अशी एडिटेबल PLP file देत नाही, फक्त PNG add करून दाखवतो आणि PLP file पाठवतो. तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल PLP file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या. तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या. तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती HD मध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण PLP file आणलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉपसारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा. तुम्ही पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची PLP file तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली.
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम PLP file तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये
2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला PLP file कोणी दिलेली आहे का नाही. तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक HDमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून PLP file तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण PLP file पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं. आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका.
किती भारी आपण तुमच्यासाठी PLP file आणलेली मित्रांनो. तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो.
आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये.
तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा बॅनरची PLP file तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.
तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
मित्रांनो, जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका. मित्रांनो, तुम्ही यूट्यूबला पण सर्च करून बघू शकता, असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही आहे, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती. असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही, मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि मित्रांनो, पासवर्ड मी 2 स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे.
पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पासवर्ड कोणी मिस करू नका, कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही, पासवर्ड भेटला नाही. तुम्ही मित्रांनो व्हिडिओज पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, बिगर स्किप करता. व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो.
तर मित्रांनो, माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी PLP file use करून तुम्ही जर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही PLP file फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण PLP फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील. मेन गोष्ट मित्रांनो, मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही.
आणि मेन गोष्ट मित्रांनो, का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी PLP file घेऊन इथं अपलोड केली नाही. मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमली तर मी त्याची PLP file तुम्हाला देतो. मित्रांनो, तुम्हाला यूट्यूबवरती अशा बॅनरचे PLP file दिसतील, पण ते त्या कम्प्युटरमध्ये डिझाईन करून तुम्हाला ते पिक्सल लॅबमध्ये मोबाईलमध्ये एडिटिंग कशी करायची असं शिकवतात. पण मित्रांनो, मी ही डिझाईन मोबाईलमध्येच बनवलेली आहे आणि तुम्हाला मी याची PLP file पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिलेली.
मित्रांनो, तुम्हाला हा PNG the clear दिसत नाही, पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल, जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होऊन येईल बॅनर, तेव्हा तुम्हाला तो फोटो क्लिअर दिसेल, असं दिसणार नाही मित्रांनो तो PNG असल्यामुळे.
आणि मित्रांनो, तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. आपला बॅनर पण एकदम HD झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे.
आणि मेन गोष्ट मित्रांनो, मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो. तर तुम्ही त्यामुळे तुम्ही मलाच नाव ठेवतात कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्येच भेटत जाईल.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक व्हिडिओ येत असते मित्रांनो. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करा आणि होत असेल तर तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो. तुमच्या मित्राला पण असं जर बॅनर बनवत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तो पण असा बॅनर मित्रांनो एकदम खतरनाक असा आपण तुम्ही जसा हा बॅनर बनवला तसा तो पण बॅनर बनवू शकतो मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. तर मित्रांनो आपण किती प्रोफेशनल टाईप फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली आहे ती पण आपल्या मोबाईलमध्ये. आणि तुम्हाला पण असे दररोजच सिनेमॅटिक टाईप बॅनर जर बनवायला शिकायचे असेल तर आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहत जा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि मित्रांनो एक कमेंट करा आणि एक लाईक करा मित्रांनो, बाकी काहीच नाही. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन भेटतं मित्रांनो. पहिला पासवर्ड 1520, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 1520. आणि मित्रांनो अजून कोणता पासवर्ड राहिला असेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठे पण दिलेला असतो आणि तुम्ही मला कमेंट करता पासवर्ड भेटला नाही. तुम्ही व्हिडिओ स्किप केल्यावर तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो, पासवर्ड तुम्हाला मिस होऊन जातो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. आणि पासवर्ड सापडला नाही म्हणून कमेंट करत जाऊ नका, कारण मी सगळे व्हिडिओ चेक करून टाकत असतो मित्रांनो. आणि तुम्ही मलाच दोष देता, कारण तुम्हाला पासवर्ड सापडत नाही आणि तुम्ही कमेंटमध्ये विचारता पासवर्ड कुठे आहे, पासवर्ड नाही, असं काही विचारत जाऊ नका मित्रांनो, कारण मी सगळे पासवर्ड चेक करून टाकत असतो. आणि आपली डिझाईन कशी झाली मित्रांनो ते मला कमेंट करून नक्की सांगा का. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो आपल्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत एक नंबर येत राहील. आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. आणि भावना तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे. दुसरा पासवर्ड 1526, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 1526. पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.